Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 26 जुलैच्या एपिसोडमध्ये लावण्य ही अर्णवसमोर बसलेली असते आणि अर्णव जो आहे तो लावण्याच्या हातात अंगठी घालायला तयार नसतो. सर्वजण अर्णवकडे बघत राहतात. त्यानंतर लावण्यसुद्धा ही अर्णवकडे बघते आणि लावण्य लगेच आता अर्णवला बोलते की अरे AIR घाल ना पटकन अंगठी. तेव्हा आता अर्णव जो आहे तो या लावण्याच्या हातामध्ये अंगठी घालतो आणि लावण्य जी आहे आता ती खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलते की आता काहीच प्रॉब्लेम नाही, AIR तू माझा झाला असं पण इकडे ही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलते आणि राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की झालं एकदाचं टेन्शन गेलं, आता मला माझ्या साखरपुड्याला जायला काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आता लावण्य ही या अर्णवला लाडू भरवते. अर्णव तो लाडू खातो. ही अंजली मात्र खूप नाराज असते. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो थोडासा साईडला येतो, त्याला कॉल आलेला असतो आणि तो साईडला येऊन फोनवर बोलत असतो. तेवढ्यामध्ये हा फोन असतो ईश्वरीच्या बाबांचा. ईश्वरीचे बाबा हे राकेशला विचारतात की काय राकेशजी कुठे आहेत तुम्ही? तेव्हा राकेश बोलतो की अहो मी मंदिरामध्ये आलोय, कारण आज साखरपुडा होणार, त्यामुळे मंदिरात जाऊन म्हटलं दर्शन घ्यावं, येतो मी तिकडे असं पण राकेश हे ईश्वरीच्या बाबांना सर्व काही खोटं बोलत असतो. त्यानंतर इकडे बाबा फोन ठेवतात तर राकेश बोलतो की आलोच मी थोड्याच वेळात. त्यानंतर फोन ठेवल्यानंतर राकेश हा आपल्या मनाशी बोलतो की आता मला असंच पटकन निघावं लागेल इथून. तर दुसरीकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते सुप्रियाला बोलतात की आता होणारे जावई बापू थोड्याच वेळामध्ये येणार आहे, आपली तर तयारी पूर्ण झालेली आहे असं बाबा हे सुप्रियाला बोलत असतात. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो ह्या साने गुरुजींना कॉल करतो आणि लगेच त्या बाबांना बोलतो की किती वेळचा कॉल करतोय, समजत नाही का, पैसे तर घेऊन बसला, मग फोन उचलायला कळत नाही का असं राकेश त्या व्यक्तीला खूप काही धमकावत असतो. वेळेवर तिथे पोच नाही तर सांगितलं नाही म्हणशील असं पण राकेश त्याला फोनवर बोलतो आणि फोन ठेवून देतो. दुसरीकडे आता नम्रता जी आहे ती आपल्या ईश्वरीला सुंदर तयार करून घेऊन तिथे आलेली असते. ईश्वरीने सुंदर साडी घातलेली असते, छान मेकअप केलेला असतो. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की ईशू तू आज खूप गोड दिसतेस बरं का, खूप सुंदर दिसतेस ईशू तू असं पण इकडे बाबा ह्या ईश्वरीला बोलत असतात. तेव्हा आपली नम्रता पण खूप सुंदर दिसत असते आणि नम्रता पण तिथे जवळच उभी असते. तर बाबा बोलतात की सुप्रिया बघ माझ्या ईश्वरीला माझीच नजर लागायला बसली. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की बाबा काही पण कसं बोलता. तर सुप्रिया बोलते की अगं ईशू तू खूप सुंदर दिसतेस, खरोखर खूप भारी दिसतेस तू असं पण सुप्रिया ही जेव्हा बोलत असते तेव्हा आत्या बोलतात की डोळ्यातलं काजळ काढ सुप्रिया आणि तिच्या कानाच्या पाठीमागे लाव, तिला नजर लागेल. तर सुप्रिया आता लगेच आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ काढते आणि या आपल्या ईश्वरीच्या कानाच्या पाठीमागे लावते. तेवढ्यामध्ये इकडे राकेश इथे उभा असतो. तर आता हे काका जे असतात साने काका, ते तिथे येतात. ते ह्या आपल्या राकेशला बोलतात की काय राकेश? तर राकेश त्यांच्यावर खूप चिडतो आणि बोलतो की तुम्हाला वेळेत तिथे बोलावलं होतं, वेळेत का नाही आले? तेवढ्यामध्ये इकडे आता काका चिडतात आणि बोलतात की हे बघ, माझ्यामुळे तुझं लग्न जमलेलं आहे, त्यामुळे तू जर मला रिस्पेक्ट नाही दिला तर मी सरळ निघून जाईल. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की नंतर बघतो तुझ्याकडे, चल तू आता तिथे. तेवढ्यामध्ये साने गुरुजी लगेच बोलतो की अगोदर मला माझे पैसे दे, मला माझे सर्व कामांचे पैसे लागतील. तू जर पैसे नाही दिले तर मग मी येणार नाही. तोंड बंद ठेवण्याचा तू मला पैसे जर नाही दिले तर मला तोच उपाय आहे. नाही तू पैसे दिले तर मी तोंड उघडं करणार आणि सर्वांना सत्य सांगून टाकणार. तुला मला पैसे द्यावेच लागतील असं पण साने गुरुजी ह्या आपल्या राकेशला बोलत असतात. तर राकेश बोलतो की अगदी तुझं तोंडही कायमचं मी बंद करून टाकेल तू जर जास्त बोललास तर, असं राकेश या साने गुरुजींना बोलतो. त्यावर साने गुरुजी घाबरतात. ते बोलतात की माझं तोंड बंद करणार आहे म्हणजे नेमकं काय करणार? त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की तुला गिळता येणार नाही एवढे पैसे मी तुझ्या खिशात ठेवणार, चल माझ्याबरोबर, असे म्हणत राकेश आता या साने गुरुजींना घेऊन इकडे या ईश्वरीच्या घराकडे निघलेला असतो. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये येतो, परंतु त्याला खूप अस्वस्थ वाटत असतं, ईश्वरीची खूप आठवण येत असते. आता ईश्वरीची आठवण इतकी काय येते ह्या अर्णवला आणि तो इकडे सोफ्यावरती येऊन बसतो. ज्यावेळेस सुरुवातीला ईश्वरी आपल्या मिठीत येऊन पडली होती ते सुद्धा सर्व क्षण या अर्णवच्या डोळ्यासमोरून ते काय जायला तयार नसतात. इकडे आत्तापर्यंत आपल्याला ईश्वरी कशा प्रकारे भेटली, तिने आपल्याला कशा प्रकारे मदत केली हे सर्व अर्णवला आठवू लागतं. त्यानंतर आता अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की मी तर ईश्वरीला प्रपोज पण केलं होतं, मग मी तिला का लग्नाची मागणी घातली नसेल असं अर्णवला प्रश्न पडलेला असतो आणि तो हातातल्या अंगठीकडेच एकटक बघत राहतो. अजिबात करमतच नसतं. तो दोन्ही हात जे आहे ते डोक्याला लावतो आणि त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून जातो. त्याला सुचतच नाही की काय करावं आणि काय नाही. आता काय करावं, आपण जावं का ईश्वरीकडे, असा प्रश्न या अर्णवला पडलेला असतो. अर्णव जो आहे तो आता आपला मोबाईल हातामध्ये घेतो आणि त्यामध्ये ईश्वरीचाच फोटो एकटक बघत राहतो. त्याला ईश्वरीच्या खूपच आठवणी आठवू लागतात आणि त्याच्या मनाला अजिबात चैन देतच नसतं. आता अर्णव पुन्हा त्या मोबाईलमध्ये ईश्वरीचा फोटो जो आहे तो झूम करून बघत असतो आणि खरोखर ईश्वरी ही खूप सुंदर मुलगी आहे, मी तिच्या पूर्णपणे प्रेमात पडलोय असं पण अर्णवच्या मनाला वाटत असतं. आणि ईश्वरीच्या सर्व काही आठवणी ज्या आहेत त्या आता अर्णवला खूपच सतावत असतात आणि त्याला काय करावं काय नाही हे मात्र सुचतच नसतं आणि तो लगेच आता इकडे ईश्वरीच्या घराकडे निघणार असतो.
अंजली जी आहे, अंजली दरवाजामध्ये येते आणि अर्णवची ही अवस्था बघते. तिलासुद्धा खूप रडू येतं, कारण तिला पण माहीत असतं की अर्णवचं प्रेम जे आहे ते या ईश्वरीवर आहे आणि अर्णवला त्याचा खूप त्रास होतो हे आता या आपल्या अंजली ताईला कळतं आणि अंजली जी आहे ती पटकन मागे निघून जाते. दुसरीकडे राकेश जो आहे तो इकडे या ईश्वरीच्या बाबांच्या घरी आलेला असतो. तो बोलतो, येऊ का चला. त्यावेळेस आता ईश्वरी ही समोरच असते, नम्रता पण असते. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की येऊ का घरामध्ये? तर इकडे बाबा जे असतात ते बोलतात की अहो या ना राकेशजी. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की मला तुम्हाला एक सांगायचं होतं की माझ्या घरचे जे आहेत ना त्यांना यायला जमणार नाही आहे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अरे देवा का? त्यावेळेस इकडे राकेश लगेच बोलतो की खरोखर त्यांना माझा साखरपुडा होतो याचा खूप आनंद झाला, परंतु काय करणार. त्यानंतर इकडे राकेश जे आहे ते आता ह्या आपल्या बाबांना बोलतात की मला एक म्हणायचं, साने गुरुजी का नाही आलेत? तेव्हा राकेश लगेच बोलतो की अहो जाऊ द्या, शेवटी ते जरी नाही आले तरी तुम्ही माझेच आहात, मला तरी कुणाची काय गरज आहे, त्यांना थोडंसं कामामुळे नाही यायला जमलं असं पण राकेश आता सर्वांना सांगू लागतो. तरी पण तुम्हाला जर वाटत असेल तर मास्तर असायलाच हवे, तर आपण पुढे ढकलूया साखरपुडा, कारण त्यांना आज खूप महत्त्वाचं काम आलेलं आहे. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अहो राकेशजी आम्ही असं कुठे बोललो. नंतर आता आत्या बोलतात की चला आता साखरपुडा आपण उरकून टाकूयात, तर सर्वजण हो असं बोलतात. इकडे ईश्वरी जी आहे ती आता इकडे पाटावरती बसते. त्यानंतर आता राकेश जो आहे तो पण पाटावरती बसतो. त्यानंतर राकेश या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो आणि ईश्वरीला बोलतो की ईश्वरी खूप सुंदर दिसता बरं का. तेव्हा ईश्वरीचे आईबाबा जे असतात ते खूपच खुश होतात. आपली नम्रता पण थोडीशी नाराजच असते. ही आत्या पण खूप खुश असते, परंतु राकेश जो आहे तो या ईश्वरीकडे बघतो आणि लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता ही इंदोरी जिलेबी माझी होणार. आजूबाजूच्या 2-3 बायका असतात. त्यानंतर गुरुजी आता मंत्रविधी सुरू करतात आणि ईश्वरी ही अर्णवचाच विचार करत असते. तिला अर्णवच्याच खूप आठवणी आठवत असतात. आपण आत्तापर्यंत अर्णवशी जे काही घालवलेले क्षण असतात ते ईश्वरीच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की नेमकं मला अर्णव सरांची आठवण एवढी का येते, काय करू मी, अर्णव सरांना कॉल करू का, असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. नंतर इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की राकेशजी माझ्यासाठी योग्य आहे ना, असं पण ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते आणि राकेशकडे बघते. दुसरीकडे अंजली खूप रडत असते आणि ती आता आजीसमोर येते. आजी लगेच अंजलीला बोलतात की काय झालं तुला, तू का रडते एवढं? मामाजवळ फोनवर बोलत असतात. मामा लगेच फोन ठेवतात आणि अंजलीकडे बघतात आणि बोलतात की काय झालं अंजली तुला रडायला? तेवढ्यामध्ये अंजली आजीला बोलते की तू खूप आनंदात आहे ना, तुझ्या नातवाचा साखरपुडा आहे ना तो पार पडला ना.
सर्व काही तुझ्या अगदी मनासारखं झालंय, परंतु चिंटूच्या मनाचा तू विचार केला का? का का नाही विचार केला तू माझ्या चिंटूच्या मनाचा? तो ह्या लग्नाला मनापासून तयार नाही हे त्याच्या चेहऱ्यावरून दिसतंय. हे तुला का नाही दिसत ग आजी? का तू त्याला लावण्याशी साखरपुडा करायला भाग पाडला? लहानपणी तर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी तू जीवाचं रान करत होतीस, आता तुला का दिसलं नाही? का तुला बघायचं नव्हतं हे? असं पण ही अंजली आजीला बोलत असते. तेवढ्यामध्ये मामा जे असतात ते अंजलीला थोडंसं शांत करत असतात. तर अंजली बोलते की नाही नाही, मी शांत नाही बसणार, कारण माझा चिंटू खूप दुःखी झाला आहे. मी आजीला सांगितलं होतं की एकदा त्याच्याशी तू मन मोकळेपणाने बोल, त्याला विचार की त्याच्या मनात काय आहे. परंतु आजीला नुसती पत्रिका पत्रिका सोडून आजीला काही दिसलं नाही. तर आजी लगेच बोलतात की बास झालं तुझं नाटक आता, असं पण आजी या अंजलीवर चिडतात आणि बोलू लागतात. बिचारी अंजली रडत असते. आजी बोलते की तुला जर हे सर्व कळत नसेल तर फक्त आता भिंतीवर डोकं आपटायचं बाकी राहिलंय. तर इकडे ही अंजली बोलते की अगं आजी, तू भिंतीवर जे काही डोकं आपटवण्याची वेळ जी आणली आहे ना ती माझ्या चिंटूवर आणली आहे, असं आजीला ही अंजली बोलत असते. अंजली खूप भडकलेली असते. मामा ह्या अंजलीकडे बघत राहतात. आजी बोलते की अरे तो एकदम सुखाचा संसार करणार आहे त्या लावण्याशी. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की नाही नाही, तो नाही करणार सुखाचा संसार. आत्ता मी रूममध्ये बघून आले त्याचा चेहरा ते, तुला का कळत नाही आजी? असं पण ही अंजली जी आहे ती ह्या आजीला बोलत असते आणि खूप रडत असते. तेवढ्यामध्ये इकडे अंजलीला चक्कर येते आणि अंजली ही चक्कर येऊन खाली पडते आणि मामा लगेच अंजलीला सावरतात. आजी लगेच बोलतात की हिला काय झालं नेमकं? मामा लगेच बोलतात की अगं अंजली उठ ना, उठ ना, असं या अंजलीला आवाज देत असतात. तेवढ्यामध्ये ही आजी आता चिंटूला आवाज देते आणि आजी तर डोक्यालाच हात लावते. चिंटू ए पटकन खाली, आपल्या अंजलीला काय झालं, असं आजी या चिंटूला आवाज देत असतात. तेवढ्यात आकाश तिथे धावत पळत येतो. आकाश बोलतो की हिला काय झालं? आता ही आजी दोन्ही हात आपल्या तोंडाला लावते. मामा बोलतात की अरे अंजलीला चक्कर आली. तेवढ्यात चिंटू तिथे येतो. चिंटू ताईला उठवतो आणि बोलतो की काय झालं? तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की चक्कर आली, तिला पाणी आणा कोणीतरी. आकाश लगेच पटकन पाणी आणण्यासाठी जातो. इकडे चिंटू आपल्या आजीला बोलतो की असं कसं झालं ताईला? तर मामा लगेच बोलतात की ती आजीशी बोलत होती, तिला लगेच अचानक चक्कर आली. पाण्याचा ग्लास भरून घेऊन येतो आणि अंजलीच्या चेहऱ्यावर थोडंसं शिंपडतो. आजी बोलतात की अंजली डोळे उघड बाई, काय झालं तुला? तेवढ्यामध्ये हा अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई काय होतं तुला? आकाशला डॉक्टरांना कॉल करण्यासाठी आजी सांगतात. तर हा आकाश जो आहे तो साईडला जाऊन कॉल करतो. इकडे आजी थोडंसं टेन्शनमध्ये येतात.
गुरुजी जे आहे ते आपल्या ह्या राकेश आणि ईश्वरीला हात जोडण्यासाठी सांगतात. तर गुरुजी आता राकेशला आणि ईश्वरीला नवीन वस्त्र जी आहे ती परिधान करून येण्यासाठी सांगतात. आता इकडे नम्रता ही लगेच आपल्या ईश्वरीला घेऊन इकडे आतमध्ये जाते आणि हा राकेश जो आहे तो सुद्धा ड्रेस चेंज करण्यासाठी आतमध्ये जातो. दुसरीकडे अंजलीला हा अर्णव बोलतो की ताई प्लीज तुला काय होतंय सांग ना. सर्वजण या अंजलीच्या जवळ असतात. तेवढ्यामध्ये इकडे आपली अंजली जी आहे ती सारखी ईश्वरी ईश्वरी म्हणत असते आणि ईश्वरी ईश्वरी जेव्हा तिच्या तोंडातून निघत असतं तेव्हा मामा बोलतात की अंजलीच्या तोंडातून सारखं ईश्वरी नाव निघतंय. ते इकडे आकाश जो आहे तो बोलतो की आपण इथे ईश्वरीला बोलवायलाच हवं. आता आजी लगेच वाकडा चेहरा करतात. असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा अर्णव जो आहे तो इकडे गाडीमध्ये बसून ईश्वरीला आणायला निघालेला असतो. कारण मित्रांनो आता ईश्वरी ईश्वरी जेव्हा ही आपली अंजली बोलत असते तेव्हा अर्णवला आता ईश्वरीला आणायचं असतं आणि त्यावेळेस इकडे अर्णव तिथे ह्या ईश्वरीच्या घराबाहेर गाडी घेऊन येतो. इकडे गुरुजी जे आहेत ते ह्या राकेश आणि ईश्वरीला एकमेकांना अंगठ्या घालण्यासाठी सांगतात. राकेश आता ईश्वरीच्या हातात अंगठी घालण्यासाठी घेतो, परंतु ती अंगठी तेवढ्यात खाली पडते. तेव्हा समोरून नेमकं कुणाची गाडी आली ही गाडी बघण्यासाठी राकेश आणि ईश्वरी बाहेर बघतात तर ती गाडी असते अर्णवची. आता अर्णव हा गाडीच्या खाली उतरतो आणि इथे आतमध्ये येऊ लागतो तर ईश्वरी ही राकेशच्या समोर बसलेली अर्णवला दिसते आणि राकेशचा चेहरासुद्धा अर्णव बघतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होतंय हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.